नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Bollywood Stories या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण माहिती जाणून घेणार आहोत एका मराठी अभिनेत्रीबद्दल, अभिनेत्री पद्मा चव्हाण यांच्याबद्दल. पद्मा अण्णासाहेब चव्हाण यांचा जन्म कोल्हापुरामध्ये झाला. सरदार घराण्यातील कॅप्टन अण्णासाहेब चव्हाण यांची ही कन्या. अभ्यासात त्यांची प्रगती झाली नाही. जेमतेम प्राथमिक शिक्षण पूर्ण करून पद्मा यांनी शाळेला रामराम ठोकला आणि चित्रपटात कारकीर्द घडवायची असे मनोमन ठरवून टाकले. कोल्हापुरात चित्रपट निर्मिती होतच होती. 1959 साली भालजी पेंढारकर यांच्या आकाशगंगा या चित्रपटामध्ये पद्मा यांना भूमिका मिळाली. पद्मा चव्हाण यांच्या भूमिका असलेले अवघाची संसार, 1 2 3, आराम हराम आहे, बोट लावेन तिथं गुदगुल्या हे चित्रपट लोकप्रिय झाले होते. पद्मा चव्हाण यांच्या या भूमिका आठवताना प्रकर्षाने एक गोष्ट लक्षात येते, नागरी, शहरी या रूपांमध्ये त्या जशा शोभतात तशाच ग्रामीण स्वरूपात देखील त्या शोभतात. या दोन्ही प्रकारच्या भूमिका त्यांनी अगदी सहजपणे साकारल्या आहेत. या सुखांनो या आणि आराम हराम आहे या चित्रपटातील भूमिकांबद्दल पद्मा चव्हाण यांना महाराष्ट्र शासनाचे पुरस्कार देखील मिळाले आहेत. मराठीत घोडदौड चालू असताना पद्मा यांनी हिंदीतही काही लक्षणीय भूमिका केल्या आहेत. अनेक वेळा त्या नकारात्मक खलनायकी भूमिका करत असत. आदमी, बिन बादल बरसात, काश्मीर की कली या चित्रपटांमधून त्यांनी हिंदी चित्रपटसृष्टीत अत्यंत दिग्गज कलावंतासोबत देखील काम केले आहे. लग्नाची बेडीबरोबर काही नाटके देखील त्यांच्याकडे चालून आली होती. माझी बायको माझी मेहुणी, गुंतता हृदय हे या नाटकातील त्यांच्या भूमिका खूप गाजल्या आहेत. लाखात अशी देखणी या नाटकातील त्यांच्या अभिनयामुळे आचार्य अत्रे यांनी त्यांना महाराष्ट्राची मर्लिन मनरो व सौंदर्याचा ॲटम बॉम्ब हे किताब दिले होते. या सगळ्या अभिनय कारकिर्दीच्या घोडदौडीत दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांच्याशी त्यांची गाठ पडली. त्या दोघांच्या परस्पर प्रेमाची अखेर विवाहात परिणिती झाली. पद्मा चव्हाण यांनी आकाशगंगा, अवघाची संसार, संगत जोडली तुझी न माझी, झाला महार पंढरीनाथ, लाखात अशी देखणी, अनोळखी, ज्योतिबांचा नवस, या सुखांनो या, आराम हराम आहे, तूच माझी राणी, देवघर, गुपचूप गुपचूप, घायाळ, पोरका या चित्रपटात साकारलेल्या भूमिकाही महत्त्वपूर्ण होत्या. विवाहानंतर पद्मा चव्हाण यांनी काही चरित्र भूमिका देखील केल्या होत्या. अष्टविनायक, सासू वरचढ जावई, घायाळ, पोरका हे त्यांचे काही चित्रपटही यशस्वी ठरले होते. पद्मा चव्हाण यांचा मृत्यू अत्यंत दुर्दैवी अशा रीतीने झाला होता. एका मोटार अपघातात पद्मा चव्हाण या अभिनेत्रीचा अंत झाला होता. Bollywood Stories या यूट्यूब चॅनलकडून अभिनेत्री पद्मा चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.